पॉश कारमधून परराज्यातील विविध कंपन्यांची होणारी दारू तस्करी एलसीबी व साक्री पोलिसांच्या संयुक्त पथकाने रोखली आहे. या प्रकरणी 1,58,890 रुपये किमतीची 370 लिटर विविध कंपनींची विदेशी दारू व 6 लाख रुपये किमतीची पॉश कार असा एकूण 7,61,410 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत करत कार चालकाविरोधात साक्री पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. अजय हेमंत टेलर, वय 40 वर्ष, राहणार चिखली, जिल्हा नवसारी, गुजरात असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून त्याला बेड्या ठोकत गजाआड केले आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार दहिवेल पोलीस चौकीजवळ नाकाबंदी करत कारवाई करण्यात आली.
दीव दमन या केंद्रशासित प्रदेशात परवाना असलेली व महाराष्ट्र राज्यात विना परवानगी वाहतूक व विक्रीसाठी एक वाहन, पाच प्रकारचे दारूचे ब्रँड, ज्यामध्ये All Season, Royal Challenges, Rockfort Classic, Royal Special, Imperial Blue, Sterling अशा एकूण 370 लिटर आणि 1,58,000 किमतीची दारू ही दहिवेल चौकीजवळ गोपनीय माहितीवरून आम्ही ती ताब्यात घेतली. त्याचा कार चालक अजय हेमंत टेलर याला ताब्यात घेतलेला आहे व त्याचा पुरवठादार व तो कोणाला विक्री करणार आहे याचा सखोल तपास करून पुढील कारवाई करीत आहोत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, साक्रीचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, साक्री पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रौंदळ, एलसीबीचे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील, police head constable Santosh Hire, Sadesingh Chavan, police constable Atul Nikam, Gunwant Patil, Kishor Patil, Yogesh Jagtap, Sakri police स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामलाल आहिरे, police head constable Sanjay Shirsat, Shantilal Patil आदींनी केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.